बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आमचे मार्गदर्शक आदरणीय राम शिंदे साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आदरणीय नागनाथ भाऊ, माजी सभापती यशवंतांना, माजी सभापती समताताई, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शंकरअण्णा वाघमारे, त्याचबरोबर नगरसेवक सुशीलभाई, आता ज्यांनी बहुमोल मार्गदर्शन केलं असे आपले बंडू गोफणे, सोमेशाबा, सुशीलभैया, मुजीबभाई मुजावर, बाळासाहेब वाघमोडे शिवसेनेचे नेते, उपस्थित सर्व मान्यवर आणि अगदी थोड्या वेळामध्ये पूर्ण तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, खरं तर या मोहोळ तालुक्याला आदरणीय ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे असतील, स्वर्गीय शिवाजीबापू शेंडगे असतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आशीर्वाद आणि पालकत्व ज्यांनी घेतलं ते आपले आदरणीय शिंदे सर. गेली पंधरा वीस वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अनेक प्रश्न या ठिकाणी या तालुक्यामध्ये उभे राहिले. या साहेब सोलापूर जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की अगदी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम शंकरनाना वाघमारे असतील, नागनाथ भाऊ असतील किंवा अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, यांनी प्रस्थापितांना अगदी मार खाऊन आणि जीवावर बेतून अनेक संघर्षाला तोंड देऊन या ठिकाणी काम उभं केलं. परंतु राजकारणाची गणित बदलल्यामुळं या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांनी या पक्षासाठी कष्ट सोसलं ते अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपेक्षित राहिलेले आहेत. म्हणून या तालुक्यात राजकारण पक्षीय पातळीवर न होता या ठिकाणी ज्या प्रस्थापितांनी या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष अन्याय अत्याचार केला, त्या अन्याय अत्याचाराची शिकार झालेला जो या ठिकाणचा एक वर्ग आहे, मग भले तो सर्व जाती धर्माचा वर्ग आहे, तर तो वर्ग आता या ठिकाणी उपेक्षित राहिलेला आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये काही वेळेला आम्हाला पक्षीय बंधनं सोडून आम्हाला काही तालुक्याच्या हिताच्या निर्णयासाठी काही निर्णय घेणं भाग पडलं आणि गेले वीस पंचवीस वर्ष अगदी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा पक्षाच्या चिन्हावर दोनशे तीनशे मतं पडायची तरी कुठल्याही प्रकारचा मान अपमान न बाळगता विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, लोकसभा असो, या ठिकाणी या लोकांनी संघर्ष केलेला आहे. आणि या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, नितीनजी गडकरी साहेब असतील, यांनी सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी एक रचनात्मक काम उभं करा आणि त्याचा भाग म्हणून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार या तालुक्यामध्ये मी मसले चौधरी गावात साखर कारखान्यासाठी एक जागा बघितली आणि त्या ठिकाणी साखर कारखान्याचं रजिस्ट्रेशन करून तो उभा करण्याचा प्रयत्न केला. पण साहेब तेरा चौदा वर्ष कारखान्याचं लिटि-, लिटिगेशन करून त्या ठिकाणी हायकोर्टात आणि दिल्लीमध्ये हे प्रकरण अडकवण्यात आलं. भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु आपल्यातलेच काही लोक प्रस्थापितांना मिळाल्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी तो प्रकल्प उभा राहू शकला नाही. परंतु आता त्यातल्या अडचणी संपलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आता या विधानसभेनंतर थोडीशी माझी संधी हुकली. दोन हजार चौदाला या तालुक्यातील जनतेनं मला भरभरून सहकार्य केलं. दोन हजार एकोणीसलाही नागनाथ भाऊच्या पाठीशी उभे राहिले. परंतु चोवीसला ज्या टायमाला तीन टर्म आम्ही संघर्ष केला, पण निवडून निवडणूक निवडून येण्याची वेळ आहे त्यावेळेस राज्याच्या राजकारणात काही घडामोडी घडल्या आणि त्या ठिकाणी आपल्याला बाजूला थांबावं लागलं, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. परंतु असं जरी असलं तर साहेब तुमच्या रूपानं या तालुक्यातल्या जनतेच्या ज्या जनभावना आहे की अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यादेवीचं नाव दिलं पाहिजे, ते तुमच्या रूपाने ते स्वप्न पूर्ण झालं. म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी या अनेक वर्ष संघर्ष केलेल्या जनतेला काहीतरी एक आशेचा किरण निर्माण झाला आणि काहीतरी एक स्वाभिमान निर्माण झाला. त्यानंतर गेल्या पाच वर्षाखाली ज्यावेळेस दोन हजार अठरा मध्ये सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव द्यावं अशी मागणी महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी केली, त्यावेळेस मी खऱ्या अर्थानं साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन उभं राहिलं आणि या जिल्ह्यातील सर्व समाज एकवटला आणि राज्यातील सर्व नेत्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या जिल्ह्यातल्या समाज बांधवांनी आंदोलन उभा केलं आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं. त्याबद्दल या दोन कामाबद्दल या तालुक्यातला समाज बांधव अतिशय समाधानी आहे आणि खऱ्या अर्थानं आपण आज सभापती म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये विराजमान झालात. लोकांना अपेक्षा आहेत, छोटे मोठे काय प्रश्न असतील तर आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सोडवावेत आणि आमचा जनकल्याण साखर कारखाना उभा करण्यासाठी जिथं जिथं काय शासकीय अडथळे निर्माण होतील त्या त्या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीशी पक्ष विरहितपणे एक खऱ्या अर्थानं या अन्यायाच्या विरोधात लढलेल्या जनतेला एक आधार देण्यासाठी हा प्रकल्प उभा करण्यासाठी आपण आम्हाला मदत करावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. आपल्या स्वागतासाठी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि या पुढच्या काळात तुमचा नेतृत्वाची धार अशीच कडक होत राहो आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये एक अहिल्यादेवीच्या वंशज म्हणून जसं सन्मानाचं पद मिळालेलं आहे तसं सन्मानाने या पुढच्या काळात सुद्धा आपण त्या खुर्चीवर विराजमानच असावं असे अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.